जनता माझ्यासोबत आहे आणि मी कुठल्याही पार्टीला बांधील नाही, मी जनतेला बांधील आहे. पार्टीचं अभिनंदन व्यक्त करतो की पार्टीनं मला तिकीट दिलं. काँग्रेसचे कल्याण काळे म्हणतात मी काँग्रेस पार्टीचं अभिनंदन व्यक्त करतो की काँग्रेस पार्टीनं मला तिकीट दिलं. मी जनतेचं अभिनंदन व्यक्त करतो की जनतेनं मला डोक्यावर घेतलं, जनतेनं मला तिकीट दिलं, जनतेने मला अपक्ष उभं केलं आणि जनता माझ्यासोबत आहे आणि मी कुठल्याही पार्टीला बांधील नाही, मी जनतेला बांधील आहे. उद्या कान धरून हीच जनता मला काम सांगणार आहे, म्हणून मी यांच्यासाठी 5 वर्ष चाल धरायला तयार आहे.
अरे तुमची औकात आहे का या शेतकऱ्याच्या पोराला खरीदाची? हे शेतकऱ्यांनी असे 1000-500 देऊन मला मोठं केलं आणि या कष्टाचे दाणे खाऊन या ठिकाणी या उभं राहायला लागलो, या निवडणुकीला समोर जायला लागलोय आणि तुमच्या आशीर्वाद.
तुम्हाला मारुती महाराजाच्या साक्षीने सांगतो, आमच्या गावामधून तुम्हाला 70% मतदान होणार.
आपल्या मुलांसाठी आपलं आयुष्य बरबाद झालं. आताचा प्रश्न नाही, पण एक काही शालेय विद्यार्थी आपले या विद्यार्थ्यांसाठी काहीतरी प्रगती करणारा नेता आहे, त्यांच्या पाठीमागून यांच्या भावी आयुष्याचा थोडासा विचार करून आपण आता योग्य मार्गाने चाला.
नेमकं माझं काय चुकलं आहे? मी निवडणुकीला उभं राहतो ही चुकी आहे का मी गरीब आहे ही चुकी आहे? काय कोणाचा फायदा नाही, नुकसान नाही, जनतेचा फायदा होणार आहे. जनतेने मला उभं केलं आहे. त्यांच्या बायका पोरांचा, त्यांच्या बंगले झाले आसाममध्ये, शेत्या झाल्या, त्यांच्या घरासमोरून जावखेड्यातून या ठिकाणी मोठमोठ्या रस्ते झाले. जिल्ह्याचा मात्र विकास झालेला नाही. एक घरकुल, एक बाथरूम आणि एक विहीर भेटत असते शासनाकडनं मागेल त्याला, तर त्या तालुक्यामध्ये विहीरसुद्धा बंद करून टाकली आहे, कारण एकाला दिलं की दुसऱ्याला राग येतो म्हणे. प्रचंड असा दबाव ते तरुण बांधवांवर आणत आहेत. आमचं स्टेटस ठेवू नका, याला मतदान करू नका, एखाद्याला उचलून. खंडाळा या गावामध्ये आम्ही बैठक घेतली, तिथले 2-3 म्हाताऱ्या बाबांना उचलून नेलं.
काय सांगाल एकंदरीत सकाळी आज तुम्ही आजपासून सुरुवात केली प्रचाराला?
माझ्या गावातून या ठिकाणी ग्रामदैवत श्री विश्राम बाबा यांना नारळ फोडून आम्ही सुरुवात केलेली आहे आणि गावालाच एक विनंती केली की बा आतापर्यंत जसे आपण सोबत आहात तसे आपण पूर्ण जिल्हाभर या ठिकाणी सोबत काम करू. या गावाचं नाव, या जिल्ह्याचं नाव भारत देशात नावचर्चित आपण या ठिकाणी करू, एवढंच विनंती करून सर्व गावकरी सोबत आहेत, गावकऱ्यांनी आशीर्वाद दिलेत.
तुम्ही जनतेला आवाहन केलं होतं या ठिकाणी येण्यासाठी, तर किती लोक साधारण आले होते आणि कशा पद्धतीचा उत्साह होता?
बघा, त्यांच्यासारखं आम्ही गाड्या लावत नाही, आमच्याकडे पैसा नाही, गाड्या लावतो, भाड्यानं पैसे आणायचे, बरेच प्रकरण आपण सोशल मीडियातून बघत आहेत. आम्ही आवाहन करतो, गरीब जनता आहे, बिचारे येतात, स्वतःच्या खर्चातून येतात आणि बरेच जण आले होते, शेकडो कार्यकर्ते या ठिकाणी, तरुण बांधव या ठिकाणी आले होते. बदनापूर, जाफराबाद आणि भोकरदन या 3 तालुक्यामध्ये प्रचंड असा दबाव ते तरुण बांधवांवर आणत आहे. आमचं स्टेटस ठेवू नका, याला मतदान करू नका, एखाद्याला उचलून. खंडाळा या गावामध्ये आम्ही बैठक घेतली, तिथले 2-3 म्हाताऱ्या बाबांना उचलून नेलं. म्हणजे दबाव करणं, शिवीगाळ करणं हे आता त्यांचे प्रकरण, त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे, पण असे प्रकार आता होतच राहणार आहे आपल्याला. पण जनता हुशार झालेली आहे आता, जनतेला सगळं लक्षात येते, जनतेला सगळं कळतंय.
या मध्यंतरीच्या काळामध्ये आता जालन्यामध्ये तुम्हाला एका व्यक्तीकडून विरोध सुद्धा करण्यात आला होता किंवा काही बाचाबाची झाली होती, ते नेमकं प्रकरण काय होतं?
आता ते कार्यकर्ते पाठवायला लागले, भाजपच्या असतील, काँग्रेसच्या असतील की बा जा यांना डॅमेज करा, बदनाम करा. नेमकं माझं काय चुकलं आहे? मी निवडणुकीला उभं राहतो ही चुकी आहे का मी गरीब आहे ही चुकी आहे, की माझ्याकडे गाड्या नाही, करोडपतीची मी अवलाद नाही, माझ्या घरात एखादा आमदार खासदार नाही ही माझी चुकी आहे का काय नेमकं? एक सामान्य नागरिक आहे, समाजासाठी लढलो, गावासाठी लढलो, आता 18 पगड जातींसाठी लढायचं आहे, जालना जिल्ह्यांसाठी लढायचं आहे, मी मरायला तयार आहे, माझे 5 वर्ष साल धरायला मी तयार आहे, जनतेत राहायला तयार आहे, तर माझं काय चुकतंय? पण हे यांना सहन होत नाही. यांना माहिती आहे आपल्यापेक्षा वरचढ ठरणारा, आपल्यापेक्षा जास्त काम करणारा, आपल्यापेक्षा हुशार, आपल्यापेक्षा आरोग्याचा, शिक्षणाचा जास्त विचार करणारा मुलगा या ठिकाणी उभा राहायला, याचं नुकसान आपल्याला होणार आहे, म्हणून असे फंडे आता हे वापरायला लागले.
काही जण म्हणतायत की मंगेश साबळे यांच्यामुळं कोणाला तरी फायदा होऊ शकतो, नाही तर नुकसान होऊ शकतं.
काय कोणाचा फायदा नाही, नुकसान नाही, जनतेचा फायदा होणार आहे. जनतेने मला उभं केलं आहे. भाजपचे उमेदवार म्हणतात मी पार्टीचं अभिनंदन व्यक्त करतो की पार्टीनं मला तिकीट दिलं. काँग्रेसचे कल्याण काळे म्हणतात मी काँग्रेस पार्टीचं अभिनंदन व्यक्त करतो की काँग्रेस पार्टीनं मला तिकीट दिलं. मी जनतेचं अभिनंदन व्यक्त करतो की जनतेनं मला डोक्यावर घेतलं, जनतेनं मला तिकीट दिलं, जनतेने मला अपक्ष उभं केलं आणि जनता माझ्यासोबत आहे आणि मी कुठल्याही पार्टीला बांधील नाही, मी जनतेला बांधील आहे. उद्या कान धरून हीच जनता मला काम सांगणार आहे, म्हणून मी यांच्यासाठी 5 वर्ष साल धरायला तयार आहे.
तुमचे जे जाहीरनामा आहे त्याच्यामध्ये प्रमुख असे कुठले मुद्दे आहेत की जेणेकरून जनतेनं तुम्हाला मतदान केलं पाहिजे?
रात्रीची लाईट हे शेतकऱ्यांना देतात. आता 2 वाजताची लाईट आहे सर, तुम्हाला कळकळीचा मुद्दा आहे. रात्रीची लाईट ही आम्ही दिवसा करू, हा प्रमुख मुद्दा आहे. गावागावात प्यायच्या पाण्याला तरसतायत महिला मंडळ, तो एक मुद्दा आहे, तो आम्ही दुरुस्त करू, त्यासाठी आम्ही रस्त्यावर येऊ. दुसरी गोष्ट, या दादा राजांनी मागच्या 25 वर्षात खोटे गुन्हे तरुणावर केलेत, त्यासाठी आम्ही एक जनआंदोलन या ठिकाणी उभं करू, त्या लोकसभेच्या मंदिरामध्ये आवाज उचलू. आणि बऱ्याचशा अशा गोष्टी आहे समाज बांधवांच्या, 18 पगड जातीच्या आहे, दीनदलित गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांच्या आहे. हमीभावाचा विषय असेल, शेतकऱ्याच्या कपाशीचा, मकाचा, सोयाबीनचा भाव असेल, तुरीचा, बरेचसे असे गोष्ट. असा 25 वर्षात एकही प्रश्न नाही 100 प्रश्नामध्ये की या दादांनी मार्गी लावलाय. हे सगळेच आमचे जाहीर आणि प्रमुख मुद्दे आहेत.
म्हणजे ज्या पद्धतीनं जिल्ह्याचा विकास व्हायला पाहिजे होता त्या पद्धतीनं झालाय असं वाटतंय का अजून व्हायला पाहिजे?
जिल्ह्याचा मुळीच विकास झालेला नाही. त्यांच्या बायका पोरांचा, त्यांचे मुलं आमदार झाले, त्यांच्या सुना जिल्हा परिषद सदस्य झाल्या, त्यांच्या बायका पोरांचा, त्यांच्या बंगले झाले, आसाममध्ये शेत्या झाल्या, त्यांच्या घरासमोरून जवखेड्यातून या ठिकाणी मोठमोठ्या रस्ते झाले. जिल्ह्याचा मात्र विकास झालेला नाही, जिल्ह्याला काहीही भेटलेलं नाही. एक घरकुल, एक बाथरूम आणि एक विहीर भेटत असते शासनाकडनं मागेल त्याला, तर त्या तालुक्यामध्ये विहीरसुद्धा बंद करून टाकली आहे, कारण एकाला दिलं की दुसऱ्याला राग येतो म्हणे. सरपंच लोकांना निधी देणं बंद केलं आहे, कारण एका गावाला दिलं का दुसऱ्या गावाला राग येतो. अशा पद्धतीचं राजकारण आहे आणि तरुणांनी हे लक्षात घ्यावं. आता जर का बदल घडवला नाही तर गुलामशाही आल्याशिवाय राहणार नाही.
सत्ताधारी सांगतात की रोड केले, रेल्वेचा प्रश्न सोडवला, ड्रायपोर्ट केलं, असे विकास कामं केले.
कुठून केले रोड? रोड का घरातून केले?
आसामच्या जमिनी विकून केले रोड, जनतेचा टॅक्स घेतला, 100 रुपये आयात या ठिकाणी कर पेट्रोलवर घेतला, 250 रुपये कर औषधाच्या आमच्या डब्याच्या फवारणीवर घेतला. त्या कराच्या पैशातून तुमच्या पगारी होत आहेत. अरे तुम्हाला नोकर ठेवलं आहे आमच्या तिजोरीवर, आमचं धन आहे तिथं दिल्लीमध्ये, ते धन सांभाळा आणि व्यवस्थित वितरण करा, यासाठी तुम्हाला 2.5 लाख रुपये देऊन सालाना तिथं नोकरीला ठेवलं आहे. आणि तुम्ही दादा होऊन बसलेत, याला हे दिलं आणि त्याला काही कोणाला दिलेलं नाही, आमच्याच जनतेच्या पैसे आणि आमच्याच गहून आम्हाला जेवू घालताना परत दिलं म्हणतात. ही मानसिकता अगोदर आपण हटवायला पाहिजे. आपलं राज्य आहे, स्वराज्य आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचं, शाहू फुले आंबेडकरांचं, शाहू फुले यांच्या विचारांचा हा महाराष्ट्र आहे. इथे कोणी दादागिरी खपवून घेणार नाही.
जर आपण पाहिलं तर तरुणांचा तुम्हाला जास्त पाठिंबा आहे, मग जिल्ह्यामध्ये रोजगाराचा आणि शिक्षणाचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे, तर तुम्ही काय सांगाल?
70 ते 80 कॉलेज या भोकरदन जाफराबाद जिल्ह्यामध्ये पत्र्याचे उघडून ठेवले या महोदयांनी. त्याच्यामध्ये ॲडमिशन घेतात, 10-10 20-20 हजार रुपये हे घेतात, डोनेशन घेतात आणि कॉफ्या करून सर्रास पोरांना पास करतात. म्हणजे ह्या पोरांची बुद्धी भ्रष्ट करायची, यांचं शैक्षणिक आयुष्य उद्ध्वस्त करायचं. मग हे पोरं आपल्या गाडीला मोटरसायकलला त्यांचा झेंडा बांधणार आणि त्यांच्या पोरांना आमदार करायला निघणार. ही शिक्षण व्यवस्था या माणसाने करून ठेवली आहे. आरोग्य व्यवस्था, आज एखाद्या प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जायचं सीझरसाठी डिलिव्हरीला एखाद्या ताईला तर 2.5-2.5 2-2 लाख रुपये लागतात. इथं कुठलीही गव्हर्नमेंट सुविधा नाही. आरोग्यासाठी गाईवर रोग आला, बैलांवर रोग, ढोरांवर असा रोग आला, कुठलीही आरोग्य व्यवस्था नाही, कुठलीही सुविधा नाही. माणूस 25-25 वर्ष गावात जाऊन बघत नाही, भेटत नाही.
उद्योग सुद्धा नाही आहेत, तरुणांच्या हाताला काम नाही आहे.
तरुण प्रत्येक गावामध्ये 150 ते 200 तरुण बेरोजगार हिंडत आहे. यांच्याकडे संकल्पनाच नाही आहे ना, यांच्याकडे ध्येय धोरणच नाही आहे. देशाच्या त्या ध्येय धोरण ठरवणाऱ्या त्या लोकशाहीच्या लोकसभेमध्ये हे असे लोक बसवले जे मागच्या बाकावर बसतात आणि स्वतःच्या परिवाराचा विचार करतात. यांना जनतेशी काहीही घ्यायचं नाही. तरुण पोरांच्या ही गोष्ट लक्षात आलेली आहे आणि म्हणून सगळं तरुण पोरांच्या पाठीमागे पूर्ण जालना जिल्हा, पूर्ण लोकसभा मतदारसंघ, संभाजीनगर जिल्हा अर्धा अर्धा जो काही आहे तो उभा राहणार आहे. कारण कुठल्याच आईबापाला वाटत नाही की आपल्या पोरानं यांचे खेटरं उचलावे, यांच्या चटया उचलाव्या, यांचे झेंडी घेऊन यांच्या मागं फिरावं. प्रत्येक आईबापाला वाटतं आपल्या पोरानं मोठं व्हावं, उद्योगधंदे करावं, धंद्याला लागावं, नोकरीला लागावं. आणि म्हणून प्रत्येक तरुण पोराच्या पाठीमागे त्याचे आईवडील या ठिकाणी यावेळेस उभं राहणार आहे आणि एक गरीब शेतकऱ्याचं पोरगं या ठिकाणी लोकसभेत पाठवणार आहे.
तुमच्या परिसरातून एक अत्यंत महत्त्वाची नदी वाहते आणि शेतकऱ्यांच्या ज्या सिंचनाच्या प्रश्न जे आहेत ते प्रश्न मला वाटतं पूर्ण झालेत की नाही झाले ते तुम्ही सांगावं, आणि भविष्यात तुमच्या जाहीरनाम्यात त्या सिंचनाच्या प्रश्नावरती तुम्ही कशा पद्धतीने तोडगा काढणार आहात शेतकऱ्यांसाठी?
तुम्ही सिंचनाचं सांगताय दादा, आम्हाला 15-15 दिवस प्यायला इथं पाणी नाही. आता उगं मी आहे सुशिक्षित आहे, भ्रष्टाचार करत नाही म्हणून माझ्या गावाला 2-2 3-3 टँकर दिले. काही काही गावाला हे टँकरसुद्धा या ठिकाणी पुरत नाही, प्यायला पाणी राहत नाही 3 महिने. अशी व्यवस्था या तालुक्याची या ठिकाणी माझं वैयक्तिक या ठिकाणी सांगायला लागलो आहे. तर सिंचनावर यांना अभ्यास नाही, जमिनीवर यांना अभ्यास नाही, पिकाचा कसं उत्पन्न आहे, कशी घट आहे याच्यावर यांना अभ्यास नाही. शेतकऱ्यांशी मुळात यांना काही घ्यायचंच नाही आहे. यांना यांच्या प्रॉपर्ट्या, यांना यांची जंगम मालमत्ता, आसाम इकडं तिकडं जमिनी घ्यायच्या, हे सगळं यांचं लक्ष आहे.
जर आपण पाहिलं तर एक सुशिक्षित उमेदवार म्हणून तुमच्याकडं पाहिलं जातं.